कधी कधी जीवनात आपल्याला आपल्यावर अशी काही दुःखांची, संकटाची, परिस्थितीची वादळं येतात की आपण स्वतःलाच विचारतो, देवा हे इतकं सगळं माझ्यावरच का? मी काय एवढं चुक चुकवलं? जन्मभर प्रामाणिक राहू नये इतकं दुःख माझ्या वाट्यालाच का? पण आज मी जी ओवी सांगणार आहे ना, ती तुमचं आयुष्य बदलू शकते. हो, अक्षरशः बदलू शकते. ज्ञानेश्वर महाराज साडेसातशे वर्षापूर्वी एक प्रचंड गुपित सांगतात. माणसाचं दुःख, वेदना, परीक्षा, संघर्ष हे सगळं कुठून येतं आणि काय येतं? ही ओवी म्हणजे जीवनाचा एक्सरे आहे. स्वतःचं आयुष्य उघडं पडतं. या ओवीत एक शब्द आहे, रुधिरे बुडाले. हा शब्द कोणाला हादरवणार आहे? तो दुःखाच्या खोलात जाऊन जातो आणि तिथूनच आपल्या आत्म्याचा पुनर्जन्म होतो. जर तुम्ही आयुष्यात संघर्ष अनुभवला आहे, धोका, फसवून नाव खराब होणं, नात्यांमधील घाव, आर्थिक संकट किंवा स्वतःचं मन मोडून टाकणारं काहीतरी, तर ही आजची ओवी तुमच्यासाठी खास आहे. आज आपण हा प्रश्न या पाच ते दहा मिनिटांच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. दुःख काय येते? कर्म कसं काम करतं? आपल्या भोगांची यंत्रणा काय आहे? देव हे का घडवतो? आपण यातून मुक्त कसे व्हायचे? आणि सर्वात महत्त्वाचं, ज्ञानेश्वर माऊलींच्या या ओवीतून दुःखाचं संपूर्ण विज्ञान लपलेलं आहे. फक्त शेवटपर्यंत ऐका. तुमच्या हृदयात आज काहीतरी मोठं बदलून जाईल, हाच माझा विश्वास आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला संत साहित्य, अध्यात्म, योग, गीता, ज्ञानेश्वरी यांची खरी खोली जाणून घ्यायची असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण असं ज्ञान रोज कुठे मिळत नाही. देवा नवनिशी देवा नवनिशी तीर्श्री वावरून यांच्या जिव्हारी भोग गिवांसवे रुधिरे बुडाले जे. देवा नवनिशी तिश्री या ओवी या ओवीचे पहिलीच ओळ आपल्याला विचार करायला लावते. देवा नवनिशी तिसरी म्हणजेच माणसाने केलेल्या नऊ नव्वद जन्मांच्या कर्माचं ओझं. माऊली इथे सांगतात, देव काहीच विनाकारण करत नाही. आपल्या सध्याच्या जन्मात जे घडतंय ते फक्त जन्माचं नसतं, पाठीमागे नऊ नव्वद जन्मांचा इतिहास असतो. माझ्यासोबतच असं का, हा प्रश्न आपण विचारतो, कारण आपल्याला जुने जन्म आठवत नाहीत, पण कर्माचे नियम इतके अचूक आहेत की देव त्यात क्षणभरही फेरफार करत नाही. या या भागात आपण पुढील मुद्द्यांवर खोल चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा पहिले कर्माची संचय पद्धत, कसं आपलं कर्म वाढतं आणि कसं जमा होतं, चांगला कर्माचं वाईट कर्माचं बँक बॅलन्स, कर्माचे प्रकार, संचित, प्रारब्ध, किंवा क्रियमान. देव का हस्तक्षेप करत नाही? कारण हा कर्म पूर्णपणे गणिती आणि न्यायी नियम आहे. दुःख का दुःख काही शिक्षा नसून कर्ज फेडणे असते. आपण जे भोगतो ते इंटरेस्टचं कर्ज फेडणे असतं. माझं काहीच चालत नाही या भावना कशा नष्ट होतात? ज्ञान समजले की मन शांत होतं. वावरोनी यांच्या जिव्हारी. वावरोनी वार म्हणजे वावरोनी म्हणजे वार, जिव्हारी म्हणजे हृदयाला भिडणारे. म्हणजे दुःख वाऱ्यासारखं येतं पण छातीला आरपार जातं. इथे आपण दुःख हृदयाला का लागतं? कारण आपली आसक्ती. मनावर परिणाम करणाऱ्या तीन गोष्टी. पहिले अपेक्षा, दुसरे अहंकार आणि तिसरे आसक्ती. या तिघांमुळे दुःख जास्त तीव्र होतं. देव दुःख पाठवतो का? नाही. आपल्या कर्मांनीच आपल्याला शोधून काढलेला मार्ग आहे. जर देवाला आवडत असेल तर तो थांबू शकत का नाही? हा सगळं कर्म नियंत्रित विश्वाचा नियम आहे. माणूस दुःखात तुटतो की तयार होतो याची मानसशास्त्रीय चर्चा. <clears throat> भोग गिवांसवे भोग गिवांसवे रुधिरे ही सगळ्यात शक्तिशाली ओळ आहे. भोग रक्तासारखे आहेत, शोषून घेतात. रुधिरे रक्तात मिसळल्यासारखे गडद अनुभव. कर्माचे भोग रक्तात मिसळल्यासारखं का वाटतात? कारण ते आपल्याला शुद्ध करतात. भोग म्हणजे शिक्षा नव्हे, शुद्धी. भोगामुळे अहंकार तुटतो, मन नम्र होते, कर्तृत्व विचार दूर होते, शरणागती जन्मते. जन्मभर माणसांसोबत राहणारे रक्तीभोग. काही भोग क्षणिक असतात, काही भोग आयुष्यभर असतात. दुःखातून आत्माचा पोल पोलाद निर्माण होतो. जसे लोखंड तापून घडवलं जातं तसं मन, आत्मा, चित्त घडतं. बुडाले जे म्हणजे बुडाले भोगात पूर्ण बुडूनच जाणारे. म्हणजेच आपल्या कर्माचे परिमार्जन इतकं खोल असतं की कधी कधी संपूर्ण आयुष्य त्या प्रक्रियेतच जातं. दुःखात बुडणं म्हणजे आत्मिक सफाई. जसं कपडा डिटर्जंटमध्ये बुडवतात तसंच आत्मा कर्माच्या सफाईत बुडवला जातो. का काही लोक जास्त दुःख भोगतात? कारण प्रारब्धाचं गूढ विज्ञान आहे. आता यावर उपाय काय? स्वीकृती, समज, सत्वगुण, शरणागती, देवाचे नाव आणि सत्संग सेवा. भोग टाळता येतात का? याचं उत्तर अचूक नाहीच, पण हलके करता येतात. जर आजची ओवी तुमच्या मनाला भिडली असेल, जर आयुष्याबद्दल तुमच्या समज बदलली असेल तर हे ज्ञान स्वतःपुरतं ठेवू नका. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि अध्यात्माच्या प्रवासात माझ्याबरोबर राहण्यासाठी सबस्क्राईब करा. माऊली म्हणतात, हे ज्ञान हे प्रकाश आहे आणि अंधार फक्त प्रकाशामुळे हटतो. तुमच्या आयुष्यात आजचा हा प्रकाश उतरावा हीच माझी शुभेच्छा. हरिओम तत्वसत. जय हरी.